माघवारी पालखी सोहळा सोलापूर शहरातून दोनशे वर्षांपासून दरवर्षी सोलापूर ते पंढरपूर पायी चालत जात आहे. ही परंपरा खूप मोठी आणि जुनी आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक विभागातून पंढरीसी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग या न्यायाने दिंडी निघते आणि ती परंपरेने टिकवली गेली आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता श्री मार्कंडेय मंदिर पंचकट्टा सोंदापूर येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांचे अशोकराव मुळीक अध्यक्ष पालखी सोहळा समिती, बाजीअण्णा मठ नागनाथ बाबर उपाध्यक्ष पालखी सोहळा समिती, गोपाळ कंगारी सचिव पालखी सोहळा समिती यांच्या हस्ते पूजन केले जाणार आहे. तसेच राकेश अन्नम, शंकर भोसले, सुरेश फलमारी यांच्या हस्ते अश्वपूजन करण्यात येणार आहे व पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर यांच्याकडून उपस्थित विणेकरी व पदाधिकाऱ्यांना मानाचे वस्त्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे.
आम्ही याच पालखी प्रस्थानाच्या उत्सवामध्ये रिंगण सोहळा सुरू केला आणि तो दरवर्षी चालत आलेला आहे. तो माघ शुद्ध षष्टीला असतो आणि तो दिवस यावेळेला पंधरा फेब्रुवारी आहे. पंधरा फेब्रुवारीला दुपारी तीन वाजता मार्कंडे मंदिरामध्ये या सगळ्या दिंड्या एकत्रित होतात आणि शहरातून पंढरपूरला जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर या दोन पालख्यांचं तिथं पूजन होतं. तिथं यावर्षी आषाढी वारीतले अश्व म्हणजे घोडे हे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. त्यांना आम्ही माऊलींचे अश्व म्हणून संबोधतो. ते अश्व माघेवारीला उपलब्ध झालेले आहेत. त्या अश्वांचं पालखीचं पूजन मार्कंडे मंदिरात होऊन तिथं पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या माध्यमातून सन्माननीय सुरेशजी फलमारी साहेब यांच्या वतीने व ट्रस्ट मंडळाच्या वतीने उपस्थित सर्वच विनेकरी महाराजांचा उपरणे हार वगैरे देऊन सन्मान दरवर्षी केला जातो. दोन हजार बारा सालापासून आजपर्यंत पद्मशाली ज्ञाती संस्था ती करत आली आहे आणि आत्ता सुद्धा करणार आहे. तिथं वारकरी परंपरेचा नित्यनेम होऊन हा पालखी सोहळा निघून नार्थकोट प्रशालेच्या मैदानात साडेचार वाजता येणार आहे. पंधरा तारखेला दुपारी साडेचार वाजता मैदानात आल्यानंतर तिथं सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब व उपस्थित मान्यवरांच्या माध्यमातून तिथं पालखी आणि अश्वाचं पुन्हा तिथं पूजन होतं. आम्ही दरवर्षी जेवढ्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांच्या माध्यमातून समिती तयार करतो, पण ती समिती चिठ्ठीद्वारे करत असतो. यावर्षी चिठ्ठीद्वारे समितीचं अध्यक्षपद बाजी अण्णा महाराज मठ अध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी मुळीक मालक यांच्याकडे यावर्षीचं या सोहळा समितीचं अध्यक्षपद आहे.
जुनी मिलचाळ विठ्ठल मंदिर यांच्याकडं उपाध्यक्षपद आहे नागनाथ बाबर हे या सोहळा समितीचे यावर्षी उपाध्यक्ष आहेत. गोपाळ कोंगारी म्हणून कृष्णप्पा महाराज दिंडी याचे हे सचिव आहेत आणि मार्कंडे दिंडी संस्थेचे राकेश अन्नम हे कोषाध्यक्ष आहेत आणि श्री संत मुक्ताई प्रतिष्ठान याचे अध्यक्ष शंकर भोसले हे याचे संपर्क प्रमुख आहेत समितीचे. दरवर्षी समिती नवीन असते आणि यावर्षी या समितीची सगळी जबाबदारी मुळीक मालकांकडे आहे. यांच्या माध्यमातून दोन पालखीचे प्रमुख आणि ही समिती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.